राजगुरुनगर येथील अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा द्या, मुदखेड गोसावी समाजाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील राजगुरुनगर येथील गोसावी समाजातील दोन अल्पवयीन चिमुकल्या मुलींवर अत्याचार करून त्यांची निर्घृणपणे हत्या केल्याची घटना घडली असून या घटनेच्या निषेधार्थ मराठवाडा भटके गोसावी समाज महासंघ मुदखेड यांच्या वतीने 8 जानेवारी 2025 रोजी तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी उपस्थित असलेले ज्ञानेश्वर राजू गिरी, राजू गिरी, बालाजी गिरी, संजय गिरी, माजी नगरसेवक संजय औलवार, कैलास गोडसे, गोविंद गोपनपल्ले, बालाजी कवडेकर, संजय गिरी, उत्तम गिरी, बालाजी गिरी, संतोष गिरी, सुनील गिरी, गिरी संतोष गिरी, राहुल कृष्णा चव्हाण, तुळशीराम गिरी, सुनील कन्नमवार, रमेश गिरी, गोविंद चव्हाण, सचिन गिरी, विश्वंभर गिरी, भीमराव पाटील महादवाड, मुन्ना चांडक, मुजीब पठाण, सचिन चंद्र, अविनाश झमकडे, अंकुश मामिडवार, राजू बारतोंडे, शिवा तोट्टेवाड, आमजद मिर्झा, नितीन गोडसे, साहेबराव चव्हाण, लतीफ टेलर, वेदांत शेवटे यांच्यासह विविध पक्षातील पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
निषेध असो, निषेध असो.
मारेकऱ्याचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
मारेकऱ्याचा निषेध असो.
पुणे येथील राजघटनेचा पुणे येथील राजगुरुनगर येथील घटनेचा पुणे येथील राजगुरुनगर येथील घटनेचा मारेकऱ्याला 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 चिमुकलीला न्याय चिमुकलीला न्याय मारेकऱ्याला मारेकऱ्याला
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. फाशी झालीच पाहिजे. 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 मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. फाशी झालीच पाहिजे. फाशी झालीच पाहिजे.
चिमुकलीला न्याय चिमुकलीला न्याय मारेकऱ्याला, मारेकऱ्याला
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. फाशी झालीच पाहिजे.
पुणे राजगुरुनगर येथे भटक्या विमुक्त गोसावी समाजाच्या दोन चिमुकलीवर बलात्कार होऊन त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि जो बलात्कार करणारा हत्येकरू आहे त्याला शासन दरबारी फाशी शिक्षा झाली पाहिजे ही आमची मागणी असून आणि त्या चिमुकलीला न्याय भेटला पाहिजे ही सर्व समाजाच्या वतीनं, मुदखेड शहराच्या सर्व नागरिकाच्या वतीनं ही आमच्या सर्वाकडून ही मागणी आहे आणि त्या मागणीला शासन दरबारी न्याय भेटला पाहिजे आणि इथून पुढे असे अत्याचार किंवा मुलीवर बलात्कार होण्याला शासनानं या गोष्टीची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. वारंवार अशा घटना होत आहेत, अशा घटना न होता रोखवल्या पाहिजे शासनानं आणि या अशा जर घटना रोखवण्यासाठी जर करायचं असेल तर पर्याय एकच आहे की त्या जो बलात्कारी आहे त्याला फाशीची शिक्षा हे अंतिम निर्णय आणि शासनानं फास्ट कोर्टमध्ये हा दावा टाकून त्या चिमुकलीला न्याय द्यावा, त्यांच्या आईवडिलांना न्याय भेटावा एवढीच अपेक्षा करतो. त्यानंतर कैलास गोडसे शब्द बोलतो.
मुलीवर जो अत्याचार झाला आणि त्यांचा निर्घृण खून झाला, त्या निषेधार्थ आपण सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व जातीय लोकांनी जो निषेध निषेध देण्यासाठी आपण निवेदन तहसीलला जमलो, तर असे कुठल्याही प्रकारचे अत्याचार चिमुकलीवर झाले नाही पाहिजेत. या शासन दरबारी या शासन झोपलेले शासन जागे व्हावं आणि आता तरी त्यांना जाग यावा की चिमुकलीवर या एवढ्या मोठ्या शहरात बलात्कार होत आहेत, खून होत आहेत, तर त्यांनी अशा घटना होऊ नये, उपाययोजना कराव्यात. त्याकरिता या गिरी समाजाच्या वतीने त्यांच्या पाठीशी सर्व मुदखेड शहर आणि महाराष्ट्र सर्व आहेत, याची शासनाने दखल घेऊन त्यांना लवकरात लवकर अटक करून त्यांना फाशी सजा देऊन या चिमुकलीस न्याय द्यावा, अशी आम्ही शासनास विनंती करतो आणि थांबतो.
मधील घडलेली काल जी घटना आहे ती माणुसकीला काळिंबा फासणारी घटना आहे, अतिशय हृदय पिळून टाकणारी घटना आहे. अशा घटना वारंवार आज राज्यात, देशात घडत आहेत. या घटनेला कुठेतरी आळा बसला पाहिजे, यासाठी शासनानं अतिशय कठोर पावले उचलले पाहिजेत. ह्या घटना म्हणजे निंदनीय आहेत, सर्वांसाठी निंदनीय आहेत. या गोंडस अशा चिमुकली मुलींवर अत्याचार करून त्यांचा निर्घृण खून करण्यात आला. त्या आरोपीला तात्काळ अटक करावी आणि शासनाने अशी कठोरात कठोर शिक्षा करावी की नंतर कुठल्याही आरोपीने असा मनात विचारही आणता कामा नये. यासाठी आज संबंध मुदखेड शहरातील गिरी समाजाच्या वतीने व सर्व समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी तहसील कार्यालयावर निषेध निवेदन देण्यात आला व या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला.
नगर येथील दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचार आणि खून अशा या वाईट घटनेचा आम्ही सर्व गोसावी समाज न्याहाळी मुदखेड आणि मुदखेड येथील सर्व नागरिक या सर्वांतर्फे जाहीर निषेध करतो आणि 25 डिसेंबर रोजी झालेल्या या घटनेचा शासन दरबारी आम्ही त्या चिमुकलीवर झालेल्या अत्याचारासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी तहसील कार्यालय मुदखेड येथे आलेलो आहोत. शासनाने कठोर ती कारवाई करून त्या नराधमास फाशीची शिक्षा द्यावी हे आम्ही सर्वांतर्फे शासनाला निवेदित करतो.